रसिको हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. फार पूर्वी माझ्या आजीसोबत मी एका देवळात गेले होते आणि त्या देवळामध्ये अन्नदान सुरू होतं आणि जी व्यक्ती अन्नदान करत होती ती प्रत्येकाकडे जाऊन काय हवं काही नको पाहत होती आणि फुशारकीने सांगायची, बघा काही लागलं तर सांगा, मी आज अन्नदान सगळं दिलेलं आहे, काही लाजू नका मागायला. आणि त्यामुळे त्या खाणाऱ्यांना किंवा त्या पंक्तीतल्या लोकांना कुठेतरी ओशाळल्यासारखं वाटत होतं. माझ्या आजीने ते सगळं पाहिलं आणि आम्ही तिथून न जेवता घरी आलो. आणि मग मी विचारलं आजीला, का गं आजी आपण त्या पंक्तीत का नाही बसलो? तेव्हा म्हणाली, बाळा दान माणसाने नक्की द्यायचं असतं, पण दान देताना त्याचं नाव पायाच्या तळव्यावर लिहायचं असतं, जे फक्त त्याला आणि आपल्याला दिसेल, इतरांना दिसायला नको. इतकं गुप्तपणे दान असावं की डाव्या हाताचं उजव्या हाताला आणि उजव्या हाताचं डाव्या हाताला कळू नये. तेव्हा काही कळलं नाही, पण खरंच लक्षात आलं की आजकाल जेव्हा एखाद्या गरीबाला किंवा एखाद्या गरजूला मदत करायला माणसं जातात तेव्हा मला असं वाटतंय की ते कॅमेरे घरी ठेवलेले असावेत. असो, याच विषयाला सांगताना एक गोष्ट आठवली एका राजाची. फार पूर्वी एक राजा होता आणि तो राजा इतका छान होता, छान म्हणण्यापेक्षा इतका योग्यतेचा होता की तो प्रचंड दान करायचा आणि दान करताना जेवढं जेवढं त्याचे हात वर जायचे तेवढे तेवढे त्याचे डोळे किंवा नजर खाली झुकलेली असायची. त्यामुळे दान घेताना त्या प्रजेला आश्चर्य वाटायचे की असा कसा हा राजा दान पण देतोय आणि देताना त्याला लाज वाटते, शरम वाटते, तो नजर नेहमी खाली झुकवलेली असते त्याची. एक दिवस ही वार्ता तुलसीदासांच्या कानी जाते. तुलसीदासांना पण आश्चर्य वाटते की अरे दान देताना जर तुला लाज वाटते तर दान देतोयस कशासाठी? आणि म्हणून दोन ओळी तुलसीदास त्या राजाला लिहून पाठवतात. ते म्हणतात, ऐसी देनी देवजू कित सीखे हो सैन, ऐसी देनी देवजू कित सीखे हो सैन, जो जो कर ऊंचा करे तो तो नीचे नैन. कुठून शिकलायस असं दान करायला की जेवढे हात तुझे वर जात आहेत देण्यासाठी तितकी तुझी नजर खाली येते. मंडळी, राजाने त्याला जे उत्तर दिलंय मला वाटते तसं उत्तर कोणीच कोणाला दिलं नसेल. राजा म्हणतोय, देनहार कोई और है भेजत जो दिन रैन, देनहार कोई और है भेजत जो दिन रैन, लोग भरम पर है कहे तासो नीचे नैन. अरे देणारा कुणी और दुसराच आहे जो रात्रंदिवस या सगळ्या मंडळींना देतो आणि त्या मंडळीला वाटते की राजाच देतो, या जाणीवेने माझी नजर खाली झुकली जाते. खरोखर ना मंडळी, त्या राजाप्रमाणे प्रत्येकाच्या मी विसर्जित होऊन त्याचा तू जेव्हा जन्माला येईल तेव्हा आपल्याला आपली योग्यता, आपली पात्रता, आपली गुणवत्ता समजेल आणि त्याच्याबद्दलची कृतज्ञता आणखी वाढत जाईल. शेवटी देवा जावे माझे मीपण, देवा जावे माझे मीपण, तुझ्या कृपेने उजळो जीवन, हीच आशा करूयात आणि त्याच्याबद्दल आणखी कृतज्ञ राहूयात. पुन्हा एकदा नवीन विचारासहित लवकरच भेटीन. तुर्तास धन्यवाद.